एक गरीब ब्राह्मण होता, पण तो कुलीन या जातीचा ब्राह्मण नसल्याने त्याचे लग्न जमेना. मुलीला देज म्हणून बराच पैसा द्यावा लागे, तो त्याच्याजवळ नव्हता. अखेर लग्नासाठी इथे तिथे कैक वर्षे हात पसरून त्याने हवा तेवढा देज गोळा केला. लग्न झाले. नवरी घरात आल्यावर जवळ होते ते पैसे आईकडे देऊन ब्राह्मण तिला म्हणाला, आई, तुला मी सून आणून दिली, होते ते पैसे दिले. मी आता जातो नि कामबीम करून भरपूर पैसे मिळवून आणतो, तोवर तू कसे तरी चालव. मुलगा पैसे मिळवायला जातो आहे तर कशाला अडवायचे म्हणून तिने परवानगी दिली. मुलगा म्हणाला, मला यायला बरीच वर्षेही लागतील, तरी माझी वाट पहा आणि सुनेला सांभाळ. ब्राह्मण घरातून बाहेर पडला. तेवढ्यात एक ब्रह्मसंबंधाने त्याला पाहिले. दुसऱ्या दिवशी हुबेहूब त्याचे रूप घेऊन तो त्याच्या घरी गेला. आई म्हणाली, इतक्या लवकर आलास? पैसे मिळवून बऱ्याच वर्षांनी येणार होतास ना? आई, मला लगेच खूप पैसे मिळाले, हे घे. मग मी कशाला भटकू? बायकोला पण वाटले की हा आपला नवराच आहे. त्या घरात तो मालक म्हणून सुखात राहू लागला. ब्रह्मराक्षसाला पैशाची ददात नव्हती, तेव्हा आई आणि बायको पण सुखी होत्या. पुढे काही वर्षांनी ब्राह्मण घरी आला. बघतो तो थेट आपल्यासारखाच माणूस तिथे मालक म्हणून वावरतो आहे. ब्राह्मण म्हणाला, तू कोण? माझ्या घरात तू काय म्हणून? तू कोण? हे घर माझे आहे, इथे मी जन्मापासून राहतो आहे. अरे पण माझी आई आहे, बायको आहे, त्यांना सांगून मी गेलो होतो. इथे माझी आई आहे नि माझी बायको आहे. इथला मालक मी आहे. नाही, इथला मालक मी आहे, असे त्यांचे भांडण लागले. ब्राह्मण बिचारा फार दुःखी झाला आणि अखेर न्याय न्याय मागायला राजाकडे गेला. राजाने ब्रह्मसंबंधाला बोलावले. दोघे म्हणत, हे घ माझे घर, ही माझी आहे, ही मा ही माझी बायको. त्या दोघी ब्रह्मसंबंधालाच खरा मालक समजत होत्या, पण आता बुचकळ्यात पडल्या होत्या. राजालाही न्याय कसा करायचा ते कळेना. ब्राह्मणाला तो उद्या ये म्हणून सांगायचा. ब्राह्मण आशेने यायचा आणि रडत परत जायचा. ब्राह्मणाला रडत जाताना एक दिवस गवळ्याच्या मुलांनी पाहिले. ते गवळ्याची मुले एक खेळ खेळत. एक राजा व्हायचा, एक प्रधान व्हायचा आणि एकजण कोतवाल व्हायचा. गवळी राजा प्रधानाला म्हणाला, हा ब्राह्मण रोज इथून रडत का जातो ते विचारायला हवं. प्रधानाने कोतवालाला सांगितले. कोतवाल ब्राह्मणाला म्हणाला, भटजी, तुम्हाला आमचा राजा बोलावतोय. राजा बोलावतो? आता तर मी राजाकडूनच आलो ना, तेव्हा त्याने मला न्याय दिला नाही. तो राजा नव्हे, आमचा गवळी राजा, तो तुम्हाला न्याय देईल. गवळी राजा काय बोडक्याचा न्याय देणार, मी नाही येत. चला तर खरे, बघाच तुम्ही, कोतवाल म्हणाला. ब्राह्मण नाखुशीने त्याच्याकडे गेला. गवळी राजा म्हणाला, तू का रडतोस? ब्राह्मणाने आपली हकीकत त्याला सांगितली. गवळी राजा म्हणाला, ठीक आहे, उद्या ये, न्याय न्याय देतो. ब्रह्मसंबंधालाही गवळी राजा न्याय करणार आहे, तू ये असा निरोप घे. ही वार्ता राजाच्या कानी गेली. गवळी राजा न्याय कसा देतो हे बघण्यासाठी तोही झाडाआड लपून पाहू लागला. गवळी राजा आपल्या उंचवट्याच्या आसनावर बसला. ब्राह्मणाने व ब्रह्मसंबंधाने आपापली हकीकत सांगितली. गवळी राजाने एक उंच अरुंद मानेची बाटली पुढे ठेवली. तो म्हणाला, जो खरा घराचा मालक असेल, आईचा मुलगा असेल, बायकोचा नवरा असेल, त्याने या बाटलीत शिरून दाखवावे. राजा, तू बोलून चालून गवळी, अरे बाटलीत माणूस कसा शिरेल? ब्राह्मण म्हणाला. तर मग तू घराचा खरा मालक नाहीस. त्याबरोबर ब्रह्मसंबंध म्हणाला, राजेसाहेब, त्यात काय आहे, मी दाखवतो शिरून, तूच खरा मालक रे. गवळी राजा म्हणाला. ब्रह्मसंबंधाने आपले अंग लहान किड्याएवढे केले आणि तो सुळकन बाटलीत शिरला. गवळी राजाने ताबडतोब बाटलीचे तोंड बंद केले. तो म्हणाला, हा माणूस नाही, ब्रह्मसंबंध आहे. खरा मालक हा बिचारा ब्राह्मणच आहे. ब्राह्मणाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. गवळी राजाचे तो पाया पडला. गवळी राजा म्हणाला, जा, ही बाटली समुद्रात टाकून दे आणि घरी जा. ब्राह्मणाने बाटली समुद्रात नेऊन टाकली. मग आपल्या घरात तो आई आणि बायको यांच्याबरोबर सुखाने राहिला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.